लोकमत तर्फे राज्यभरातील प्रत्येक जिल्ह्यात गावाची शान सरपंच महान या उपक्रमा अंतर्गत गावात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सरपंचांना आदर्श सरपंच पुरस्कार देऊन गौरवण्यात आले शिरपूर तालुक्यातील बोराडी येथील सरपंच राहुल रंधे यांना जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट सरपंच ऑफ द इयर अवॉर्ड तर बोरगाव येथील सरपंच योगेंद्र सिंग सिसोदिया व अर्थे येथील मनीषा मनोहर पाटील यांना आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले तर्फे नुकताच जिल्ह्यातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या तेरा वेगवेगळ्या क्षेत्रातील सरपंचांना सन्मानित करण्यात आले त्यात राहुल रंधे सरपंच ऑफ द इयर अवॉर्ड बोराडी तालुका शिरपूर योगेंद्र सिंग सिसोदिया आरोग्य बोरगाव तालुका शिरपूर मनीषा मनोहर पाटील पर्यावरण संवर्धन अर्थ तालुका शिरपूर रेखा राजेश पाटील जल व्यवस्थापन भिरडाने तालुका धुळे मनीषा राजेंद्र वीज व्यवस्थापन वडगाव तालुका धुळे भाऊसाहेब गुलाब देवरे स्वच्छता देऊर बुटुक तालुका धुळे चेतन कैलास शिंदे ग्रामरक्षण धनुर लोनकुटे तालुका धुळे प्रियंका धीरज बडगुजर शैक्षणिक सुविधा सोनशेलू तालुका शिंदखेडा नंदिनी विकास पाटील उदयन नेतृत्व दभाशी तालुका शिंदखेडा उज्ज्वला गोटू सेवा शेवगे तालुका साकरी जयश्री ज्ञानेश्वर हालोरे लोकसहभाग बळसाने तालुका साकरी वंदना अनिल भोये शासकीय योजना शेलबारी तालुका साकरी प्रकाश गोकुळ वळवी कृषी तंत्रज्ञान दहिवेल तालुका साखरी या सरपंचांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले कार्यक्रमाची सुरुवात लोकमत चे संस्थापक स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली या प्रसंगी सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील स्थायी समिती वन्यजीव महामंडळाचे चैत्राम पवार भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉ सयाजी राव भांबरे बी के टी टायर्स चे मार्केटिंग हेड जुबेर शेख उपस्थित होते